ही वेरूळ लेणी आहे आणि आजूबाजूचा इथं सुंदर परिसर देखील तुम्ही इथे पाहतात. सुंदर असा एक धबधबा देखील धबधबा देखील पाहा पाहू शकता तुम्ही. आणि एकदम सुंदर असा आपण इथं टोटल सदोतीस लेण्या आहेत, सदोतीस आहेत, परंतु आपण जेणेकरून अठराच पाहिल्या. आजूबाजूचा परिसर तुम्ही पाहू शकता इथे. मंडळी, मी एक छोटेसे व्हिडिओ करण्याचा प्रयत्न केला. खरं तर ब्लॉग आमचे भाऊ करतात आणि खूप सुंदर असे ब्लॉग भाऊ करतात आणि या ब्लॉगमध्ये आमच्या भावाने एडिटिंगला खूप अशी मेहनत घेतलेली आहे आणि ही एडिटिंग करून हे पूर्ण ब्लॉग आपल्यासमोर दाखवण्यात आला आहे.
नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudam Jogale तुमचं सर्वांचं आपल्या sudam Jogale या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर मंडळी, आता तुम्ही जो हा पुढे ब्लॉग पाहणार आहात तो म्हणजेच की आमच्या राजेश भाऊंनी छोटासा ब्लॉग बनवण्याचा प्रयत्न केला होता. म्हणजेच की ते गेले होते वेरूळ लेणी जागतिक वारसा स्थळ येथे गेले होते आणि तिथे जाऊन त्यांनी लेण्यांची माहिती देखील दिलेली आहे. लेण्या देखील तुम्हाला बघायला भेटेल. त्यानंतर कैलास मंदिर देखील तुम्हाला बघायला भेटणार आहे. सो अशा प्रकारे बरंच काही बघायला भेटेल, जसे की भारतमाता मंदिर देखील बघायला भेटेल. सो छोटासा ब्लॉग त्यांनी बनवण्याचा प्रयत्न केला आहे, तुम्ही नक्कीच आता पुढे एन्जॉय करा.
ही दुसरी दोन नंबर ले लेणी आपण इथं पाहत आहोत. बऱ्याचशा लेण्या आहेत इथं, परंतु काही लेण्यांचं स्ट्रक्चर सेम असल्यामुळे आपण काही ते चित्रीकरण घेतलं नाही आणि काही लेण्या अपुऱ्यासुद्धा आहेत, म्हणजे सेम सेम स्ट्रक्चर असल्यामुळे काही लेण्या घेतल्या नाही. मेन मेन भागच तुम्हाला मी दाखवत आहे. गुफा नंबर दिलेले आहेत.
हा तुम्ही दृश्य तुम्ही अविस्मरणीय बघू शकता. हे काम तुम्ही बघू शकता. हे कोरीव काम तुम्ही बघू शकता. इथं एंट्री केले. इथं आपल्याला पूर्ण देवांचं दर्शन पाहायला मिळेल. आपले जे काय दहा अवतार आहेत ते देखील इथं त्यांनी दाखवलेले आहेत. आणि प्रत्येक देवाचा इथं मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. मग गणपतीची असेल.
प्लेट दिसते का?
हे गणपती बाप्पाचं मंदिर आहे. मोरया महादेव. ब्युटीफुल. हे आमचे रोम बाबा का
करण्याचा करू काय?
हे भगवान विष्णू आहेत. बघू शकता तुम्ही ही लेणी. वा वा. अ, प्रभू श्रीराम, प्रभू श्रीरामांचं हे दृश्य आहे युद्धावेलचं. ही कालिका माता. हा, हे भगवान विष्णू. हा देवीचंच रूप आहे. आता हे तुम्ही जे पाहत आहेत ना, जे आपले दहा अवतार आहेत ना, त्यातला हा वराह अवतार आहे. ही सरस्वती माता. हे देखील नरसिंह अवतार. सुंदर बघू शकता आपण. हे बघू शकता खांबांची डिझाईन वगैरे. आनंदी बैल बघा किती मोठा आहे, किती दग ते बघू शकता. हा दृश्य बघा, विलोभनीय, अस्मरणीय. मंडळी, हा एक कैलास मंदिर आहे. या मंदिराची अशी रचना केलेली आहे की आधी कळस बांधला आहे, नंतर पाया बांधलेला आहे. आणि आज सहाव्या शतकातलं मंदिर आहे. राजा कृष्णराजाने ही लेणी बनवलेली आहे. आणि खरं तरी शिव आणि विष्णुपुरामधून एक मंदिर साकारलेलं आहे. आणि एक सुंदर म्हणजे भगवान श्रीकृष्णाचं दर्शन या कैलास कैलास मंदिराचं याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. आणि एकदम सुंदर कोरीवकाम या लेणीमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. तुम्ही प्रत्येक दृश्य या मंदिरातलं जर पाहाल तर म्हणजे आपल्याला एक आठवणीत त्या कैलास मंदिराच्या आठवणी जा जागे होतील.
ही वर्षी थोडी काढली व्हिडिओ मी. आता आपण शिवमंदिरामध्ये जाणार आहेत थोडं. हे पेंटिंग कैलास मंदिराची प्रतिकृती इथं. ते आता आतमध्ये जाणार आहेत ना आपण, ती थोडीफार प्रमाणात दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हे पूर्ण आतमध्ये इकडं पण ह्या साईडला पण पूर्ण दाखवण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला थोडंफार, जेणेकरून हे बघा, हे शिवमंदिराची एंट्री आहे कैलास मंदिराची. आतमध्ये पूर्णपणे काळोख आहे, तरी पण थोडंफार प्रमाणात दाखवणार. शिवजीचं मंदिर आहे, इथं गर्दी आहे थोडे दाखवतो. हे कैलास पर्वतातील शिवमंदिरातील हे शिवपिंड आपल्याला पाहायला मिळतं, एकदम दगडीचंच पाहायला मिळतं आणि सुंदर म्हणजे
कैलाशपति है वो, डम डम डमरू बजाए.
या कैलास मंदिरातील आपण पिंड जेव्हा बघितली ना तेव्हा वरती थोडे इथं तीन चार पण देखील मंदिर आहेत, परंतु या मंदिरामध्ये आपल्याला मूर्त दिसत नाही आहेत. आणि या आजूबाजूचा हे कैलास मंदिराचा पाठीमागचा भाग आहे, इथं आपल्याला सर्व म्हणजे कोरीवकाम पाहायला मिळतं. एकदम सुंदर असं छोटे छोटे मंदिर, परंतु कोरीवकाम एकदम सुंदर असं केलेलं आहे. तुम्हाला वरचा कळसापासून त्याची सुरुवात केली.
तलवारीशी नात हे मातीशी.
हा तोफ संग्रहालय. मंडळी, आपण आता देवगिरी किल्ला पाहण्यासाठी जात आहोत. हा किल्ला खरं तर संरक्षणासाठी मानला जातो.
हा खरं तर यादव यादवकालीन किल्ला आहे आणि एकदम निसर्गरम्य हा किल्ला मानला जातो. कोणताही कोणताही सैन्य किंवा कोणताही शत्रू इथं त्याला ओलांडणं खूप कठीण आहे, कारण या किल्ल्याची रचना तशी मंडळी. इथं प्रत्येक प्रत्येक तोफी जे तोफी पाहाल ना तुम्ही, प्रत्येक तोफ की आपण मग मेंढा तोफ असेल, प्रत्येक मोठमोठी तोफ इथं या किल्ल्यावरती तुम्हाला पाहायला मिळेल. हे बघा किती तोफ बघू शकता, बघू शकता तुम्ही, बघू शकता किल्ल्याची एंट्री. हा बघा माकड, तोफखाना,
ओ आम्ही या किल्ल्यावर जायला इकडे तुला दाखवतो.
माकड भरपूर दिसतात नाही. हा दरवाजा बघू शकता तुम्ही, मस्त म्हणजे पाहू शकता. इथं भारत माता मंदिर आणि हत्ती तलाव. वरती जायचा मार्ग तुम्ही बघू शकता.
किती हत्यार
बिस्किट बिस्किट अभी निकालो मत कुछ भी.
वानर भरपूर त्रास देतात. मंडळी, या किल्ल्यावर एक भारत मातेचा मंदिर आपल्याला पाहायला मिळतो. तिथे एक आजूबाजूचा परिसर देखील एकदम सुंदर आहे आणि खरोखरच एक आपल्याच देशाची एक माता, एक स्वरूप या किल्ल्यावर आपल्याला एक पाहायला मिळतं आणि खूप आनंद आम्हाला हे मंदिर पाहून खूप आनंद झाला. किती सुंदर परिसर. आपण किल्ल्याच्या आता वर पोचलो आहोत आणि या वर आपल्याला दुर्गा तोफ देखील पाहायला मिळेल. खरं तर हा किल्ला चढायला काही अवघड नाही.